ब्रह्मदेशचा राजा thibaw यांचा जन्म एक जानेवारी अठराशे एकोणसाठला मंदालेमध्ये म्हणजेच पूर्वीच्या ब्रह्मदेश व आत्ताच्या म्यानमारमध्ये झाला. कॉनबॉंग वंशातील हे शेवटचे राजे व मिंडोन राजाचे हे कनिष्ठ पुत्र. थिबांनी बौद्ध मठात काही काळ शिक्षण घेतले. राजा बनण्यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण त्यांनी राजवाड्यात घेतले. thibaw मूळचे धर्मनिष्ठ, पाली भाषा आणि वाङ्मय यांचे अभ्यासक आणि बौद्ध धर्माचे उपासक होते. त्यांचा पहिला विवाह सुपयालत यांच्याबरोबर व दुसरा विवाह सुपायले यांच्याबरोबर झाला. ब्रिटिशांनी व्यापाराचे निमित्त समोर ठेवून आशिया खंडामधील एक एक देश संपादन करायला सुरुवात केली. हेच ध्येय समोर ठेवून त्यांनी ब्रह्मदेशचा राजा thibaw याच्या राज्यकारभारात ढवळाढवळ करायला सुरुवात केली होती. यातूनच इंग्रज व ब्रह्मदेश यांच्यात युद्धे झाली. या युद्धात इंग्रजांनी आराकान व तेनासरीम हे ब्रह्मी प्रदेश ताब्यात घेतले. त्यानंतर इंग्रजांनी मिंडोन यांच्याशी दोन व्यापारी तह केले होते व मिंडोन यांनीही ब्रिटिशांशी सलोख्याचे संबंध ठेवले होते. पण ब्रिटिशांनी मात्र राजा मिंडोन यांची अनुमती न घेता ब्रह्मदेशाच्या मांडलिक राजांशी परस्पर राजकीय व व्यापारी संबंध प्रस्थापित करण्यास सुरुवात केली. त्यामुळे मिंडोन यांची चिंता वाढली. राजकीय डावपेच आखून इंग्रजांनी मिंडोन यांची सत्ता अस्थिर केली. मिंडोन यांच्या मृत्यूनंतर thibaw म्यानमारच्या गादीवर आले. thibaw यांनीही ब्रिटिशांशी सलोख्याचे संबंध ठेवले होते. तथापि ब्रिटिशांनी ब्रह्मी शासन व्यापारी करार योग्य रीतीने पाळत नाही असा आरोप thibaw यांच्यावर लावला. यावेळी thibaw यांनी नवा व्यापारी करार करण्यासाठी ब्रिटिशांसोबत वाटाघाटीचे प्रयत्न, पण ते अयशस्वी ठरले. पुढे thibaw यांनी फ्रान्स, इटली या युरोपीय राष्ट्रांशी मदतीची बोलणी केली. ब्रिटिशांकित प्रदेश मिळवण्यासाठी थिबांनी फ्रेंचांची मदत घेण्याचे ठरवले आणि आपले एक शिष्टमंडळ पॅरिसला पाठवले. त्यानंतर फ्रान्सबरोबर व्यापारी करार करण्यात आला. त्यानुसार काही फ्रेंच प्रतिनिधी मंदाले येथे वाटाघाटी करण्यासाठी आले. ब्रिटिशांना काही हेर रुचले नाही. त्यातच आणखी एक घटना घडली. ब्रिटिश मालकीची बर्मा ट्रेडिंग कंपनी ही जंगलातून लाकूड खरेदी करत असे. ही कंपनी बेकायदेशीर जंगलतोड करून ब्रह्मी शासनाची फसवणूक करते या कारणास्तव कंपनीस दंड करून नुकसान भरपाई देण्याचा आदेश ब्रह्मी सरकारने दिला. या निर्णयाचा ब्रह्मी सरकारने फेरविचार करावा आणि ब्रह्मी सरकारने इंग्रजांशी परराष्ट्रीय संबंध ठेवावेत असा निर्वाणीचा खलिता त्यावेळच्या भारताच्या व्हॉइसरॉयद्वारे पाठवण्यात आला. त्याकडे राजा thibaw यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे thibaw जुलमी व अनियंत्रित सत्ताधीश असून फ्रेंचांच्या चिथावणीने इंग्रजांविरुद्ध कारवाया करत आहेत हे कारण पुढे करत इंग्रजांनी ब्रह्मदेश ब्रिटिश साम्राज्यात विलीन करण्याच्या हालचाली सुरू केल्या. पुढे इंग्रजांनीच राजा thibaw याचा पराभव करून मंडाले ताब्यात घेतले व राजा thibaw व त्याच्या कुटुंबाला पकडून महाराष्ट्रातील ratnagiri येथे नजरकैदेत ठेवण्यात आले. बंदिवान म्हणून रत्नागिरीत आलेल्या राजासोबत त्याची गर्भवती राणी सुपलायत, दोन लहान राजकन्या आणि धाकटी राणी सुपायले हे होते. छोट्या छोट्या हक्कांसाठी इंग्रजांशी संघर्ष करणे राजा thibaw आणि त्यांच्या राणीच्या नशिबी आले.
कैदी म्हणून थिबा राजाला रत्नागिरीत आणल्यानंतर त्याच्या राजेशाही सन्मानाशी अत्यंत विरुद्ध अशा एका निवासस्थानी राजा थिबा आणि त्याच्या कुटुंबाची राहण्याची व्यवस्था ब्रिटिशांनी केली होती. मात्र याहीपेक्षा अधिक मोठा राजवाडा बांधावा अशी राजा थिबाची इच्छा होती व ही इच्छा तब्बल वीस वर्षानंतर इंग्रजांनी पूर्ण केली. रत्नागिरीच्या समुद्राचे विहंगम दृश्य दिसेल अशा ठिकाणी थिबांचा राजवाडा उभा राहिला. मात्र राजवाड्यात गेल्यानंतर राजाच्या शांत आयुष्यामध्ये पहिला धक्का बसला तो त्याच्या धाकट्या राणीच्या निधनाने. धाकटी राणी सुपायलेचा एकोणीसशे बारा रोजी मृत्यू झाला. त्यानंतर अवघ्या चारच वर्षांनी वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी राजा थिबाचेही रत्नागिरीतच निधन झाले. आपल्या देशातून हजारो किलोमीटर दूर असलेल्या रत्नागिरीत बंदिवानाचे आयुष्य जगलेल्या राजा थिबा यांची पुन्हा एकदा आपला देश, आपली माती आणि आपली माणसे पाहावयाची इच्छा शेवटपर्यंत कायम होती. तो ज्या निवासस्थानी वीस वर्षे राहिला तेथे बौद्धविहार स्थापन करून राजा तेथे सकाळ संध्याकाळ पूजेला येत असे. तेथून दिसणाऱ्या समुद्राकडे पाहत त्याच्या पलीकडे असलेल्या आपल्या देशाच्या आठवणींमध्ये तो रंगून जात असे. राजाचे वास्तव्य जेव्हा त्याच्यासाठी खास बांधलेल्या राजवाड्यामध्ये झाले तेव्हाही तेथील डोंगरावर म्हणजेच आत्ताच्या थिबा पॉईंटवर सूर्यास्ताच्या वेळी जाऊन तासनतास तो बसत असे व समुद्राच्या पलीकडे त्याचे लक्ष लागलेले असे. कधीतरी आपण आपल्या देशात परत जाऊ ही त्याची इच्छा शेवटपर्यंत कायम होती. मात्र या अपूर्ण इच्छेसोबत राजाचे निधन झालं. त्याची ही इच्छा मृत्यूनंतर तरी पूर्ण करण्यासाठी राणी सुपायालतने खूप प्रयत्न केले. राजा थिबा आणि राणी सुपायले यांच्या मृत्यूनंतर त्यांचे मृतदेह म्यानमारला नेण्याची तिने ब्रिटिशांकडे मागणी केली, परंतु तिचे म्हणणे ब्रिटिशांनी ऐकले नाही. राजा आणि धाकट्या राणीवर रत्नागिरीतच अंत्यसंस्कार केले गेले. त्यानंतरही राणी सुपियालतने त्यांचे अवशेष आपल्या देशात नेण्याची धडपड सुरूच ठेवली होती. सन एकोणीसशे एकोणीसमध्ये राणी सुपियालत आणि तिच्या चार राजकन्यांना पुन्हा ब्रिटिशव्याप्त ब्रह्मदेशात जाण्याची परवानगीही देण्यात आली. परंतु त्याही वेळी त्यांच्यासोबत राजा थिबा आणि राणी सुपायले यांचे अवशेष त्यांना नेता आले नव्हते. राजाच्या या अवशेषांची ही कहाणी अद्याप संपलेली नाही. राणी सुपियालतनंतर राजाचा खापरपंतू सो विन यांनी सन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून राजाचे अवशेष मायदेशी नेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र दोन्ही देशांतील आंतरराष्ट्रीय संबंध पाहता ते या क्षणी तरी शक्य नाही याची जाणीव सो विन यांनाही आहे. याचाच एक भाग म्हणून सोळा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी या राजा थिबाच्या स्मृतिशताब्दी वर्षानिमित्त त्याच्या रत्नागिरीतील समाधीस्थळी राजाचा खापरपंतू सो विन, त्याची पत्नी, मुलगी आणि कुटुंबातील सदस्य आलेच, परंतु त्यांनी सोबत म्यानमारचे उपराष्ट्रपती, लष्कर प्रमुख आणि मुख्य धर्मगुरूंनाही रत्नागिरीत आणले.
राजा थिबाच्या मृत्यूनंतरही त्याच्यावर बौद्ध धर्माप्रमाणे अंत्यसंस्कार झाले नाहीत, ही राजाच्या वंशजांची खंत होती. त्यामुळे स्मृतिशताब्दी वर्षाचे औचित्य साधून राजाच्या आत्म्याला शांती मिळावी, त्याला मोक्ष मिळावे यासाठी मुख्य धर्मगुरूंच्या उपस्थितीत धार्मिक विधी करण्यात आले. त्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर सर्वजण राजा जिथे राहिला त्या राजवाड्यात जाऊन आले. ज्या थिबा पॉइंटवर बसून दूरवरच्या आपल्या देशाची आठवण काढत राजा संध्याकाळी बसत असे, तेथेही हे सारेजण गेले. मृत्यूनंतर तरी का होईना, परंतु तुला तुझ्या देशात पुन्हा नेण्यासाठी तुझ्या घराण्याची पुढची पिढी नक्की प्रयत्न करेल, असे अभिवाचन त्यांनी आपल्या दिवंगत राजाला सूर्यास्ताच्या साक्षीने दिले.